नमस्कार. सण म्हटलं की घरात खूप कामं असतात. पै पाहुणा असतो घरात येणारा जाणारा आणि रोजच्यापेक्षा कामंही वाढलेली असतात. अशा वाढलेल्या कामांच्या व्यापात आपल्या आवडीच्या रांगोळ्या काढायला वेळ काढणं आणि तो देणं एवढ्या गोष्टी करण्यात खूप थकायला व्हायचं आणि मग संध्याकाळी छान नटून थटून तयार होण्याचा माझा उत्साह पूर्ण मावळून जायचा. तुमचंही असं होतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग ह्यावर मी उपाय काढला की आपल्याला रांगोळ्या काढायला आवडतात ना, तसंही आमच्या लहानपणी थीमनुसार रांगोळी कोणी काढायचं नाही, दारात रांगोळी असण्याला महत्त्व होतं आणि मी तेच यावर्षी फॉलो करायचं ठरवलेलं आहे. akash kandil, पणत्या, झेंडू फुलांचं तोरण काढलेलं आहे. या फुलांवर मी छान छोटे छोटे मोती ठेवणार आहे. बॅकग्राऊंडसुद्धा दिलेलं नाही, तरीही रांगोळी खूप छान दिसते आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तुमच्या कामाचं नियोजन तुम्ही कसं करता तेही सांगा. आनंदी राहा, आनंद पसरवा.